पिशव्या भरून आमच्या झाल्या. आम्हाला चार हजार पिशव्या भरायच्या होत्या, पण अडीच हजारच भरल्या, कारण की आमच्या पिशव्या संपल्या. संपल्यानंतर मग आता काय करायचं, वेळ तर भरपूर होता आणि उद्या तर मला जायचं आहे, तर त्यामुळे म्हणलं चला इथं आता हे तिघं पिशव्या लावत होते तोपर्यंत मी घरामध्ये गेली आणि किचनमधून लसूण घेऊन आला, जे की गावरान लसूण आहे देशी. आणि इथं तीन वाफे मोठाले केलेले आहेत, ते भाजीपाल्यासाठी आहेत. आणि मग मी आले लसूण फोडण्यासाठी इकडं लसूणच्या वाफ्यामध्ये हे तिघांचं आणखीन पिशव्या लावायचं चाललेलं होतं. त्यानंतर मग लगेच राधा आली आणि आहो गेले मोटर चालू करायला, कारण की पाणी द्यायचं होतं, डाळिंबाच्या बागेला सोडायचं होतं त्यांना, मकेला सुद्धा. मग मी आणि राधानं इथं लसूण फोडायला घेतलं. आणि लाडू बघा ना कॅरेटमध्ये बसून इथं लपून छपून माती खातोय, त्याला इतकी माती दिसायला ना किती खाईना असं झालेलं आहे. आणि हे बघा आम्ही आता लसूण फोडून घेतला, तर दोन पेंड्याच फोडून घेतलेला आहे, कारण जास्त होतो का नाही की, कारण दिवस मावळायला चाललेला होता म्हणून. आणि खुरप्यानं रेघा वडल्या आणि छान मोठा मोठा टपूर असा गावरान लसूण इथं आम्ही लावून घेतोय, म्हणजेच देशी. तर अर्ध्या बाजूमध्ये राधा दिदी लावत आहे, अर्ध्या बाजूमध्ये मी, आणि अर्धा वाफा तर आम्ही नणंदबाईलाच दिलेला आहे, तर त्या आहेत पलीकडल्या साईडनं. हे बघा असं मस्त असं टोचून घेतोय तीन बोटाच्या अंतरावरती. आणि सगळा लसूण अर्ध थोडंसंच वाफा राहिला, एक पूर्ण वाफा आम्ही लसूण लावून घेतला. त्यानंतर नणंदबाई गेल्या धार काढण्यासाठी आणि मी आणि राधा दिदी दोघीच लावत होतो. आणि हे समर्थ शूट करते बघा ना, चिंचा भरपूर अशा लागलेल्या आहेत, आपल्या केळीचं परत तुतीचं झाड आहे तिथं. आणि लाडूचं लक्ष ठेवून ठेवून खायचं चाललेलं आहे, माती हळूहळूच तोंडामध्ये घालतो. इथं आपल्या म्हशी बसलेल्या आहेत सीता गीता, आणि पलीकडे गोगी सुद्धा आहे, भोपळ्याचा वेल आहे चिक्कूवरती. आणि घराची ही माझ्या डावी साईड येते, म्हणजे रोडकडून आल्यानंतर अगोदर हे दिसतं आणि मग नंतर आपण घराकडे जातो. तर हे थोडंसं शेतीचं साहित्याचं जे पसारा असतो ना ते आहोने सगळं इकडं टाकलेलं आहे, म्हणजे लागेल तसं काही स्प्रिंकलर, पाईप, वायर काय काय आहे त्यांचं भरपूर असा आहे पसारा. आणि समोदादाच्या हातात मोबाईल होता, त्यानंतर काय शूट होईल काही सांगता येत नाही, सगळं शूट होतं त्याच्यामध्ये. आणि आम्ही आता इथं लसूण पूर्ण आमचा संपत आलेलाच होता. आणि लसूण लावणं हे एक का सोपी गोष्ट नाही, कारण व्यवस्थित समान अंतर घेऊन मोठी मोठी कुडी असं लावावं लागतं. आणि झालेला आहे बघा आमचं पूर्ण एवढा वाफा. तर आता मोटर चालू केल्यानंतर आहो त्याला भिजवून घेतील. आणि चिंचला चिंच बघा ना, आता हळूहळू चिंच पिकायला लागले तुळशीच्या लग्नानंतर. आमचं झालं लसूण लावून, आता घरी आलोय.
चहा पाणी झालं, परत नारळ खायचं होतं पोरांना, तर नारळसुद्धा राधा दीदीनं सोलून फोडलं आणि सगळ्यांनी ना नारळातलं पाणीसुद्धा पिलं. आणि नारळ इतकं गोड होतं ना, पूर्ण पकलेलं होतं, त्यामुळं गोड लागलं. आणि मेन म्हणजे लाडूला नारळ खूप आवडतं, तर हे सगळं आठ तास लाडूसाठी चालला होता, कारण त्याला पाणीसुद्धा प्यायचं होतं आणि नारळसुद्धा खायचं होतं. लाडूला नारळ खूप आवडतं प्रचंड. तर दीदीला मग त्यानं आणून दिलं, दीदी मला फोडून देते, तर दीदीनं लगेच त्याला फोडून दिलं. परत सगळं झाडू मारून घेतलं, दिवाबत्ती केली, थोडेसे भांडे होते, गिजर चालू केलं आणि सगळ्यांनी हातपाय धुतले. आणि त्यानंतर आता राधा दीदी चालल्या, तर सगळ्यांसाठी वडापाव आहोने घेतला. राधा दीदीलाही वडापाव दिला खायला आणि घरीसुद्धा आणला. तर काल आणला होता तो वडापाव आवडला नव्हता, कारण मसाल्याच होता, पण आजचा वडापाव मस्त असा हिरव्या मिरचीचा होता आणि खूपच उशिरा आले होते ते घेऊन, त्यामुळे त्याची काही क्लिप शूट केली नाही, कारण सगळे पेकाळले होते दिवसभर काम करून. आणि दीदी गेली.